नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज एक आगळं वेगळं असं चित्रकाव्य मी आपल्यासमोर सादर करणार आहे. नुकतीच आषाढीची वारी पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनामध्ये संपलेली आहे. पंढरपूरचं विठ्ठल दर्शन घेऊन वारकरी समाधानानं काही परतलेले आहेत आणि काही वारकऱ्यांचा नियम असतो की ते काला घेईपर्यंत थांबतात आणि गुरुपौर्णिमेचा काला घेऊन नंतरच गावाकडे येतात. तर उद्या काला घेऊन काही वारकरी निघतील, काही वारकरी परत आलेले आहेत. तर अशा या पंढरपूरच्या वारीची आठवण काहींनी मनात साठवली आहे. असंच एक चित्र मी मोबाईलवर पाहिलं. वारीचं चित्र पाहत असताना त्याच्यामध्ये दोन बालपणीच्या मैत्रिणी की ज्या आता वयोवृद्ध झाल्यात, त्या फुगडी खेळताना वारीमध्ये तो क्षण टिपलेला आहे. तर त्या मनात त्यांच्या मनातली भावना मी या कवितेमधून व्यक्त केलेली आहे की त्यांनी या वारीतली ही आठवण आपल्या हृदयात तर साठवलीच आहे, परंतु त्यांच्या मनातले काय विचार आहेत हे या कवितेतून मी सांगणार आहे. ऐकूया माझी ही कविता, आठवणीतील वारी. बालपणीच्या मैत्रिणी पुढे लग्न झाल्यावर, सखे रोजच्या भेटीत किती पडल अंतर. बालपणीच्या मैत्रिणी पुढे लग्न झाल्यावर, सखे रोजच्या भेटीत किती पडल अंतर. वार्ता कळायाची कशी दोघीकडे नाही फोन, माझं तुला तुझं मला दुःख सांगणार कोण. झाली एकदा फुगडी पंचमीला माहेरात, फेर धरलेला तेव्हा भुलईचे गाणे गात. बालपणीच्या मैत्रिणी पुढे लग्न झाल्यावर, सखे रोजच्या भेटीत किती पडल अंतर. त्याच्यानंतर दोघीची आज दुसरी फुगडी, काय माहीत पुढची कशी जीवनात घडी. यंदा अचानक योग वारीमध्ये आला थेट, विठ्ठलाने घडविली दोन मैत्रिणीची भेट. बालपणीच्या मैत्रिणी पुढे लग्न झाल्यावर, सखे रोजच्या भेटीत किती पडल अंतर. जन्म बाईचा बाईचा जातो साऱ्यांच्या धाकात, असा क्षणाचा आनंद मिळे एखादा लाखात. जन्म बाईचा बाईचा जातो साऱ्यांच्या धाकात, असा क्षण आनंदाचा मिळे एखादा लाखात. आता यापुढे दोघींनी नक्की यायचे वारीत, पदरात पडलेले दुःख बाजूला सारीत. आता यापुढे दोघींनी नक्की यायचे वारीत, पदरात पडलेले दुःख बाजूला सारीत. बालपणीच्या मैत्रिणी पुढे लग्न झाल्यावर, सखे रोजच्या भेटीत किती पडल अंतर. धन्यवाद. या कवितेला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा एखादा नवीन घेऊन मी आपल्याला नक्कीच भेटेल.